सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राम सातपुते यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. आज राम सातपुते हे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच PANDHARPUR येथे विठ्ठलाच्या दर्शनाला आले होते.
संघाला लागून आपण आहात. माझ्या कामाची पद्धत तुम्हाला माहिती आहे. मी त्या ठिकाणी उतरल्यानंतर स्वतःला झुकून देऊन काम करणारा कार्यकर्ता आहे, चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की सोलापूरकरांना मला मत दिल्यानंतर त्या ठिकाणी निश्चित आनंद होईल आणि माझं 5 वर्षाचं काम सोलापूरकर पाहते.
लोकांना उपलब्ध राहणार का तुम्ही? लोकांना तुम्ही उपलब्ध राहणार का?
हे आपलं जे मत आहे त्या मताशी मी सहमत नाही आहे. सोलापूर हैदराबाद रस्ता झाला, सोलापूर विजापूर रस्ता झाला, सोलापूर त्या ठिकाणी अक्कलकोट रस्ता झाला, सोलापूरला जोडणारे चौबाजूचे रस्ते या ठिकाणी स्वामी महाराजच त्या ठिकाणी खासदार असताना झालेले आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की आमच्या खासदारांनी, मागच्या दोन्ही खासदारांनी जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावर पुन्हा एकदा मी मोठ्या मताधिक्याने विजयी होईल. धन्यवाद. जय श्रीराम.